अचेतन मनाची शक्ती हा शब्द तुम्ही अनेक ठिकाणी ऐकला असेल. अचेतन मनाच्या शक्तीचा वापर करून अनेक लोकांनी खूप मोठमोठ्या गोष्टी साध्य केल्याच्या घटना देखील तुम्ही ऐकल्या असतील. अचेतन मनाच्या शक्तीचा वापर करून जणू एखादी सुपर पॉवरच आपल्याला मिळाली आहे अशा कहाण्या देखील तुम्ही ऐकल्या असतील. मात्र अचेतन मनाच्या शक्तीचा वापर कसा करायचा हे सांगणारे अनेक लोक तुम्हाला भेटले असतील, अनेक पुस्तकं तुम्ही वाचली असतील. मात्र तरीही आजतागायत लोकांच्या मनात हा प्रश्न अजूनही आहे की अचेतन मन म्हणजे नक्की काय? ही काही जादू आहे का? हे खरंच एक विज्ञान आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण शोधून काढणार आहोत आजच्या संडेच्या रिचार्जमध्ये. नमस्कार, मी मनाली. सागर चव्हाण नावाचे माझे एक सबस्क्रायबर आहेत. त्यांनी मागच्या एका व्हिडिओमध्ये एक कॉमेंट टाकली होती व्हिडिओ खाली की अचेतन मनाची शक्ती या विषयावरती त्यांना व्हिडिओ माझ्याकडून हवा आहे आणि म्हणूनच आज मी हा व्हिडिओ खास त्या माझ्या सबस्क्रायबर्ससाठी, त्याचबरोबर इतर अनेक सबस्क्रायबर्ससाठी बनवते आहे जे नवे जुडले आहेत आणि जे पूर्वीपासून व्हिडिओज बघत आहेत. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या पॉडकास्टच्या एपिसोडमध्ये. आणि आजचा विषय अतिशय महत्त्वाचा, तितकाच जिज्ञासा उत्पन्न करणारा असा आहे, कारण आपण जेव्हा manifestation जाणून घेतो, law of attraction, आकर्षणाचा सिद्धांत याच्याबद्दल आपण शिकतो, तेव्हाच अचेतन मन याचा वारंवार वापर आपल्याला ऐकू येतो. आणि तेव्हाच आपण स्वतःला हा प्रश्न विचारत असतो की अचेतन मन म्हणजे नक्की काय, ते कुठे असतं? आता बऱ्याच लोकांना ही गोष्ट माहीत असेल की आपण जे सामान्य व्यक्ती आहोत, माणसं आहोत, आपण फक्त आपल्या मेंदूचा पाच ते सात टक्के भाग वापरत असतो. मात्र उरलेला जो पंच्याण्णव टक्के भाग आहे तो आपण कधी वापरतच नाही. तो स्लीपिंग ब्रेन त्याला आपण म्हणतो. आता जे मोठे मोठे वैज्ञानिक आहेत, काही कलाकार आहेत ज्यांनी जगात खूप मोठ्या गोष्टी करून दाखवल्या, मोठ्या गोष्टी अचीव्ह केल्या, अशा लोकांनी म्हणे स्वतःच्या मेंदूचा जास्तीत जास्त वापर करण्याचा प्रयत्न केलेला. आता या गोष्टी फक्त त्यांनाच शक्य आहेत का? तुमच्या आमच्यासारख्या सामान्यांना शक्य नाहीत का? सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की आपला मेंदू नेमका कसा आहे, मेंदूचे किती भाग असतात आणि आपला सबकॉन्शियस ब्रेन म्हणजेच आपलं अचेतन मन हे नेमकं कुठे असतं. कारण बघा, जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट लोकेट करू शकता, बघू शकता, त्यालाच तर आपण विज्ञान म्हणतो, हो की नाही? जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट बघू शकता, पिनपॉइंट करून दाखवू शकता, तेव्हाच आपण वैज्ञानिकदृष्ट्या विचार करतो आहोत, आपण प्रॅक्टिकली विचार करतो आहोत. आपण फक्त काही हवेतल्या गप्पा मारत नाही होत इथे की काहीतरी अचेतन मन आहे आणि फक्त तुम्ही विचार करा की ते जागृत होईल, अशा हवेतल्या गप्पा आपण इथे नाही करणार आहोत. त्यामुळे सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की आपला मेंदू नेमका काय आहे.
आपल्या मेंदूमध्ये तीन भाग असतात. सर्वप्रथम इमॅजिन करा की तुमच्या मेंदूच्या अवतीभोवती एक एक कोश आहे, एक लेअर आहे. त्या लेअरला निओकॉर्टेक्स असं म्हटलं गेलं आहे. ही एक अशी एक लेअर असते तुमच्या मेंदूच्या सगळ्यात वरच्या भागात हा एरिया असतो. तर हा जो निओकॉर्टेक्स जो आहे याचा काय वापर असतो? तर हा निओकॉर्टेक्स सगळ्या जगाची जी माहिती आहे, तुम्ही जे बघतात, वास घेतात, टच करून बघतात, तर हे जे सगळे आपले सेन्सेस आहेत, पाचही सेन्सेस, या सगळ्या सेन्सेसमधनं मिळणारी माहिती हा निओकॉर्टेक्स जो आहे हा एकत्रित करतो. आपण जो अभ्यास करतो, आपण जे मेमरायझेशन करतो, पाठांतर करतो, ते सगळं या निओकॉर्टेक्समध्ये सामावलेलं असतं. त्याचबरोबर आपल्या आठवणी, आपल्यासोबत एखादी गोष्ट घडली, घटना घडली, प्रसंग झाला, या सगळ्या गोष्टी या निओकॉर्टेक्समध्ये साठवलेल्या असतात. म्हणजेच हा निओकॉर्टेक्स आहे आपला कॉन्शियस ब्रेन, म्हणजे आपला आपलं चेतन मन, जे मन जागृत आहे, जे मन माहिती आत्मसात करू शकतं, जे मन गोष्टी लक्षात ठेवू शकतं, अनालाइज करू शकतं, म्हणजे आपलं अभ्यासू मन असं तुम्ही समजून घ्या. ठीक आहे. आता हा जो निओकॉर्टेक्स आहे याच्या मधोमध एक दुसरा भाग असतो आपल्या मेंदूचा, ज्याला म्हटलं गेलं आहे the limbic brain. ठीक आहे. तर याला बरेच जण मिड ब्रेन सुद्धा म्हणतात, म्हणजे आपल्या मेंदूचा एक सेंटर पॉइंट असं तुम्ही समजून घ्या. हा हा जो मेंदू आहे हा निओकॉर्टेक्स आहे आणि मधोमध जे आहे तो आहे लिम्बिक ब्रेन. ठीक आहे. तर आता हा जो लिम्बिक ब्रेन आहे याचा काय उपयोग आहे? तर हा लिम्बिक ब्रेन इमोशन्स म्हणजेच आपल्या भावना या साठवतो. उदाहरणार्थ तुमच्या सोबत एखादा प्रसंग घडला, एखादी व्यक्ती येऊन तुम्हाला असं काहीतरी बोलली जे तुम्हाला आवडलं नाही, तर आता जो तुमचा निओकॉर्टेक्स आहे, म्हणजे पहिला मेंदू जो आहे, पहिलं मन, आपण त्यांना पहिलं मन, दुसरं मन, तिसरं मन असं म्हणूया. ठीक आहे. सो आपलं जे पहिलं मन आहे ती फक्त माहिती आत्मसात करेल की माझ्यासोबत असं असं घडलं, तो माणूस मला म्हणाला की तुला तर हे अजिबातच काम जमणार नाही, हे वाक्य तुमच्या निओकॉर्टेक्सने साठवलं. लिम्बिक ब्रेनने काय केलं, त्याच्यातनं भावना उत्पन्न केली की मला आवडलं नाही आहे, हा मला असं म्हणाला की तुला हे जमणारच नाही, म्हणजे माझ्या मनात रागाची भावना जन्माला आली, त्वेषाची भावना जन्माला आली, डिप्रेशनची भावना जन्माला आली, मी थोडासा निराश झालो. तर हे ज्या सगळ्या भावना आहेत या लिम्बिक ब्रेनमध्ये तयार होतात. आणि आता या आपला हा जो मेंदू आहे, हा निओकॉर्टेक्स आहे, हा मिड ब्रेन आहे, या आपल्या मेंदूच्या मागच्या बाजूला एक छोटासा भाग असतो ज्याला सेरिबेलम असं म्हटलं जातं. आता हा जो सेरिबेलम आहे याचं काम अत्यंत इंटरेस्टिंग आहे. सेरिबेलम काय करतो, तर निओकॉर्टेक्सने माहिती जनरेट केली, लिम्बिक ब्रेनने त्याच्यातनं भावना उत्पन्न केली, हा सेरिबेलम या दोघ्या दोघांचं मिश्रण करून त्याच्यातनं एक सवय तयार करतो. म्हणजेच एक व्यक्ती मला येऊन काहीतरी बोलली, मला तसं म्हणणं आवडलं नाही, <clears throat> मला त्याच्यातनं मनात नैराश्याची भावना उत्पन्न झाली, तर सेरिबेलम याच्यातनं अर्थ असा काढतो की माझ्यावर कोणी टीका केली की मी निराश होतो. हा जो एक प्रोग्रॅम झाला, बरोबर, म्हणजे ही एक सवय झाली, हा एक प्रोग्रॅम झाला. जसं कम्प्युटरमध्ये आपण प्रोग्राम्स टाकतो, जे इंजिनियर्स असतील त्यांना हे खूप चटकन कळेल की प्रोग्राम म्हणजे काय, तर हे ऑटोमॅटिक एक एक गोष्ट असते जी तुम्हाला त्याला फीड करावं लागत नाही की असं असं करायचं तुला. तुम्ही एकदा प्रोग्राम लिहून झाला की तो प्रोग्राम दरवेळी तुम्ही जेव्हा तो प्रोग्राम चालू कराल, रन कराल, तेव्हा तो तसंच आउटपुट देणार आणि तसंच वागणार. सिमिलरली हा सेरिबेलम प्रोग्राम्स तयार करतो की मला कोणी येऊन टीका केली की मी निराश होतो. तर हा जो सेरिबेलम आहे हाच आहे आपला सबकॉन्शियस ब्रेन किंवा अचेतन मन. आता इथे ब्रेन आणि मन आपण हे एकत्र करतोय. खरं तर मन आपण वेगळं समजतो, ब्रेन वेगळं समजतं, पण जर या दोघांचा तुम्हाला अर्थ काढायचा असेल तर मेंदू हा एक ऑर्गन आहे, हा एक अवयव आहे, आणि मन म्हणजे नेम नेमकं काय, तर या मेंदूच्या आत जे स्नायू आणि जे न्यूरॉन्स असतात, ज्या पेशी काम करतात, त्या पेशींच्या एकमेकांसोबतच्या ट्रान्समिशनमधून, त्यांच्या चलनवलनातूनच ज्या गोष्टी निर्माण होतात त्यालाच आपण आपलं मन म्हणतो. त्यामुळे काहीसं मन आणि आपला मेंदू हे बऱ्याच अंशी सेम आहेत. आता एक उदाहरण असं घेऊया आपण की तुम्हाला ऑफिसमधनं तुमच्या बॉसचा फोन आला, ठीक आहे, तुम्हाला दिसलं तुमच्या मोबाईलवरती तुमचा बॉस तुम्हाला कॉल करतोय, तुम्ही त्याचा फोन उचलला. फोन उचलल्या उचलल्या तुमचा बॉस म्हणाला, अरे काय तू कामच नीट करत नाहीस, कामच केलं नाहीस तू नीट, अजिबात मला आवडलेलंच नाही तुझं काम. तो तुम्हाला असं ओरडला. तर तुमच्या निओकॉर्टेक्सने ही माहिती जमा केली की बॉस असं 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 म्हणाला, असे असे शब्द त्याने वापरले, त्याचा टोन असा होता, त्याचा आवाजाचा पोत असा होता, ठीक आहे. तुमचा मिड ब्रेन काय करेल, लिम्बिक ब्रेन त्याच्यातनं भावना जनरेट करेल की हे मला आवडत नाहीये, माझा कॉन्फिडन्स कमी होतोय, असं तो मला बोललाय, मला अपमानास्पद वाटतंय. आणि तुमचा जो सबकॉन्शियस ब्रेन आहे, सेरिबेलम आहे, तो याच्यातनं अर्थ जनरेट करेल की जेव्हा जेव्हा बॉसचा मला फोन येतो तेव्हा तेव्हा काहीतरी तो नेगेटिव्हच बोलतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा बॉसचा फोन येणार आहे तेव्हा तेव्हा मी आधीपासूनच माझी तयारी होऊन जाते की आधीपासूनच मला घाम फुटायला सुरुवात होते, आधीपासूनच माझे हात थरथरायला लागतात, छातीत धडधड वाढते. मी नॉर्मल असतो पण जेव्हा मी बॉसचा फोन बघतो तेव्हा माझा हृदय धडधड करायला लागतं, माझा श्वासोश्वास वरखाली व्हायला लागतो, कारण मला ऑलरेडी माहिती आहे की मी आता फोन उचलला की काहीतरी तो नेगेटिव्हच बोलणार आहे. असा प्रकार तुमच्या आयुष्यात नक्की घडला असेल. प्रसंग वेगळा असेल, माणूस वेगळा असेल, पण नेमकं हे घडलंच असेल आणि हे घडतं ते आपल्या अचेतन मनामुळे. आणखीन एक उदाहरण असं घेऊया. आता हे वयोमानानुसार देखील हे बदलत नाही, सगळ्या वयोगटांना हे लागू आहे. लहान मुलाचं उदाहरण घ्या. तुम्ही लहान मुलाला, तुमच्या घरी लहान मूल असेल, त्याला तुम्ही वॅक्सिनेशनसाठी, लसीकरणासाठी जेव्हा डॉक्टरांकडे घेऊन जातात तेव्हा सुरुवातीला ते मूल हसत खिदळत आलं असेल डॉक्टरांकडे, पण जसं जसं मूल वाढत जातं आणि तसं तसं त्याला कळतं की दरवेळीस या खोलीत आपल्याला जेव्हा या व्यक्तीला व्यक्तीशी भेटायला घेऊन येतात हॉस्पिटलमध्ये तेव्हा आपल्याला सुई टोचण्यात येते आणि मग मला खूप त्रास होतो आणि मग मी खूप रडते.
असं जेव्हा त्यांना हळूहळू कळत जातं तर त्यांच्या अचेतन मनात हा प्रोग्राम बनतो की हॉस्पिटलमध्ये गेलो, या डॉक्टरांना आपण भेटलो म्हणजे आपल्याला तर सुई टोचणार आहेत आणि आपण खूप जोरजोरात आपल्याला त्रास होणार आहे. तर ते मूल रडायलाच लागतं. तुम्ही हॉस्पिटलमध्ये त्या खोलीत शिरलात, डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये आत गेला रे गेलात की ते मूल भोकाड पसरून रडायला सुरुवात करणार, कारण त्या मुलाच्या मनात देखील अचेतन मनात हा प्रोग्राम फिट झालेला आहे. तर मित्रांनो, हेच असतं आपलं अचेतन मन, आपल्या आयुष्यातले आजवर बनलेले सगळे प्रोग्रॅम्स. मग ते प्रोग्रॅम्स कधी कधी पॉझिटिव्हही असतात, कधी कधी निगेटिव्हही असतात. हे प्रोग्रॅम्स कसे बनतात? तर आपल्या अवतीभोवतीच्या वातावरणामुळे, आपल्या अवतीभोवतीच्या लोकांमुळेही बनतात. आपल्याला लहानपणी एखाद्या शिक्षिकेनं जर आपल्याला प्रोत्साहन दिलं असेल की अरे तुझं अक्षर तर खूप सुंदर आहे, छान आहे तुझं अक्षर, असंच करत जा, असंच लिही. तुमच्या मनात प्रोग्राम बनला की माझं अक्षर खूप सुंदर आहे, मी जेव्हा जेव्हा लिहिते तेव्हा तेव्हा लोक माझी स्तुती करतात. हा प्रोग्राम बनला आणि त्यामुळे झालं काय की तुम्हाला चांगलं सुवाच्य अक्षर काढायची, नीट लिहायची एक आवड निर्माण झाली. तुम्ही पहिल्यांदा कविता लिहिली आणि तुमची आई म्हणाली की वाह, किती सुंदर कविता लिहितेस ग तू, तुझ्यात आहे हे टॅलेंट, तू तर कवयित्रीच होशील बघ. माझ्या मनात प्रोग्राम तयार झाला की मी एक कवयित्री बनू शकते किंवा मी एक कवयित्री आहे, असाच प्रोग्राम आपल्या मनात बनतो. याच उलट नेगेटिव्ह प्रोग्राम सुद्धा बनतात. एखाद्या व्यक्तीला जर कोणीतरी घरची व्यक्ती किंवा बाहेरची व्यक्ती येऊन म्हणाली की अरे हा तर चांगला दिसत नाही किंवा हा कुरूप आहे, असं त्या व्यक्तीला म्हणाली, तर त्या व्यक्तीच्या मनात काय प्रोग्राम तयार झाला की मी चांगला दिसत नाही, मला लोकांना मी बघायला आवडत नाही, लोकांना माझा चेहरा आवडत नाही आणि जेव्हा जेव्हा मी लोकांना भेटेन तेव्हा तेव्हा लोक माझ्याशी नाखुशच असतील माझ्याकडे बघून, मी अट्रॅक्टिव्ह नाहीच आहे. हा प्रोग्राम तयार झाला. तर आता असे जे प्रोग्राम्स आहेत यांचा एक साठा म्हणजेच आपलं अचेतन मन आहे. आणि आता बघा, जेव्हा तुम्हाला कळलंय की अचेतन मन म्हणजे नक्की काय, तेव्हा ते कसं बदलायचं आणि त्याच्या शक्तीचा वापर कसा करायचा, ही कोडी एकदम सोपी आहेत की नाही, ही आरामात सुटतील. आता हे जर तुम्हाला अचेतन मन बदलायचं असेल, त्याच्या शक्तीचा वापर करायचा असेल, तर सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचंय, तर हे प्रोग्राम्स बदलायचे आहेत. माझ्या मनात जो प्रोग्राम आहे की मी चांगला दिसत नाही, लोकांना माझा चेहरा आवडत नाही, जेव्हा जेव्हा मी लोकांना भेटेन तेव्हा तेव्हा ते नाखुश असतील, हा प्रोग्राम मला बदलायचा आहे. आता हा प्रोग्राम मी कसा बदलायचा? बरेचसे जण सांगतात की तुम्ही पॉझिटिव्ह विचार करा, अफर्मेशन्स द्या स्वतःला, स्वतःशी बोला की मी चांगला दिसतो, मी चांगला दिसतो, मी चांगला दिसतो, माझं स्वतःवर प्रेम आहे, प्रेम आहे. पण असं नुसतं बोलून तुमच्यात फरक नाही होणार, कारण जेव्हा तुम्ही हे सगळं करत असता तेव्हा तुम्ही जागृत अवस्थेत असतात.
म्हणजेच तुमचं चेतन मन कार्यरत असतं. आता चेतन मन जे आहे त्याचं काम काय आहे? माहिती घेणं. चेतन मन फक्त माहिती घेणार की हा माणूस हे बोलतोय की मी सुंदर आहे, माझं स्वतःवर प्रेम आहे, ही फक्त वाक्य पडतायत चेतन मनासाठी. चेतन मन त्याच्यातनं काही अर्थ काढत नाहीये, फक्त माहिती घेतंय, तुमच्या लिंबिक ब्रेनला देतंय, दुसऱ्या मनाला देतंय. दुसरं मन काय करतंय, त्याच्यातनं भावना निर्माण करतंय की मी हे सगळं बोलतोय खरं, पण मला माहिती आहे की मी चांगला दिसत नाही, लोकांना मी आवडत नाही, मी नाहीच चांगला, मी नुसतं स्वतःचं बोलून स्वतःचं समाधान करण्याचा प्रयत्न करतोय, अरे मी हे काय करतोय. या गोष्टी तुमचा लिंबिक ब्रेन तयार करतो, या निगेटिव्ह भावना तयार करतो. आणि मग प्रोग्राम काय बनतो की manifestation चा सुद्धा काहीच उपयोग नाहीये, आणखीन एक निगेटिव्ह प्रोग्राम बनला. त्यामुळे जर तुम्हाला manifestation करायचं असेल, तुम्हाला जर तुमच्या अचेतन मनाला काही कमांड्स द्यायच्या असतील, तर अचेतन अवस्थेत जाऊन अशा अवस्थेत तुम्हाला गेलं पाहिजे ज्या अवस्थेत तुमचं अचेतन मन जागृत आहे आणि चेतन मन शांत आहे. ही अवस्था कोणती? निद्रा. निद्रा ही जी अवस्था आहे ना, याच्याबद्दल थोडंसं दुमत आहे अनेक लोकांचं, कारण निद्रेत देखील आपण अनेक वेगवेगळ्या पोझिशन्समधनं, अनेक वेगवेगळ्या अवस्थेतून जात असतो. थोडासा कालावधी आपण हलकेसे जागृत असतो, काही कालावधी आपण पूर्णपणे झोपेच्या अधीन झालेलो असतो, आपण रिकवर होत असतो. त्यामुळे झोपेतले अफर्मेशन्स काम करतील की नाही करतील याचं काही गॅरंटी नाही, पण हो, तुम्ही हे नक्की प्रयत्न करू शकतात की जेव्हा तुम्ही झोपायला जाताय तेव्हा तुमच्या कानामध्ये तुम्ही हेडफोन्स घालून अफर्मेशन्स स्वतःच्याच आवाजात वाटल्यास रेकॉर्ड करा, किंवा यूट्यूबवर असंख्य अफर्मेशन्सचे व्हिडिओज आहेत, positive affirmations for for wealth, for career, for your body, for money, finances, for your relationships, असे अनेक असंख्य व्हिडिओज आहेत. किंवा सगळ्यात उत्तम स्वतःच्या आवाजात रेकॉर्ड करा आणि ते ऐकत ऐकत झोपा. म्हणजे तुम्ही ते शब्द ऐकत ऐकतच जेव्हा झोपताय तेव्हा तुमचं चेतन मन जेव्हा शांत होऊन जातं, अचेतन मन हा प्रोग्रॅम पिकअप करतं की मी दिसायला सुंदर आहे, माझं स्वतःच्या शरीरावर प्रेम आहे, लोकांना मी आवडतो, मी आकर्षकच आहे, तर लोकांना मी का आवडणार नाही, लोकांना मी नक्कीच आवडणार. हे जे सगळे प्रोग्रॅम्स आहेत ना, हे अचेतन मन डेफिनेटली इझिली बनवू शकेल. ही एक झाली मेथड. दुसरी मेथड ही आहे की ध्यानधारणा, म्हणजेच मेडिटेशन ज्याला आपण म्हणतो. मेडिटेशनमध्ये काय होतं, जेव्हा तुम्ही डोळे बंद करून बसता तेव्हा तुमचं चेतन मन सुरुवातीला जागृत असतं, तेव्हा त्याची हालचाल चालू असते, तुम्हाला ते सांगत असतं की अरे इथे खाज सुटते, आता शिंक येणार आहे, मला घाम येतोय, आता कोणीतरी आलंय घरामध्ये, असं सगळं तुम्हाला चालू असतं. पण जेव्हा तुम्ही खोल साधनेत जाता, जेव्हा तुम्ही दररोज साधना करतात, मेडिटेशन दररोज एक महिना दोन महिना जेव्हा तुम्ही कराल, तेव्हा अचेतन मन तुमचं आपोआप पहिल्या दोन ते तीन मिनिटात शांत होऊन जाईल. तुम्ही एक शांत स्थिर अवस्थेत येतात जिथे तुमच्या मनात विचारच नाही आहेत.
आणि जेव्हा मनात विचार नाही आहेत तेव्हा तुम्ही शून्य होऊन जातात. तुम्ही कोणीच नाही आहात. तुम्ही स्वतःचं नाव, मी काय करतो, काय करते, काय करिअर आहे, काय रिलेशनशिप्स, हे सगळं विसरून जाल. तुम्ही फक्त एक एक चेतना बनून राहाल. आणि मग त्या अवस्थेत तुम्ही स्वतःला ऑब्झर्व करू शकाल की मला माझ्या आयुष्यातले नेगेटिव्ह पॅटर्न्स कोणते, नेगेटिव्ह प्रोग्रॅम्स कोणते, मग ते मी कसे बदलू, याच्यावर तुम्ही मंथन करू शकता. कारण तुम्ही स्वतःपासून वेगळे होऊन जातात. मी कोणीतरी आहे पण मी ही व्यक्ती नाही आहे. या व्यक्तीच्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आहेत, पण हे काय बरं बघू जरा, काय प्रॉब्लेम्स आहेत, अच्छा हा प्रॉब्लेम आहे का, अच्छा हा प्रॉब्लेम आहे का, असं तुम्ही थर्ड पर्सनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, आपण वरतून जसं सिनेमात दाखवतात ना, असं वरतून पूर्ण शहर दिसतं आपल्याला, तसं तुम्ही वरतून स्वतःला पूर्णपणे बघू शकाल. मित्रांनो, मेडिटेशन आणि ध्यानधारणा हा विषय खूप मोठा आहे, हा या पॉडकास्टमध्ये कव्हर होणारच नाहीये. त्यामुळे आपण पुढच्या एका व्हिडिओमध्ये मी ध्यानधारणा कशी करायची, त्याचे टप्पे काय असतात, त्याचे फायदे काय असतात, त्याची प्रोसेस काय असते, या सगळ्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. मात्र आजच्या व्हिडिओमधनं आपण काय घेतलं आहे ते म्हणजे अचेतन मन नेमकं काय असतं, ते कुठे असतं, त्याचं कार्य काय असतं, ते कसं कार्य करतं आणि आपण त्याला कसं बदलायचं, प्रोग्रॅम्स कसे बदलायचे. आजचं हे पॉडकास्ट झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या आयुष्यातले सगळे नेगेटिव्ह प्रोग्रॅम्स जे आहेत ते ओळखायचे आहेत. मग ते तुम्ही निद्रिस्त अवस्थेत जाऊन ओळखा, मेडिटेशनमध्ये जाऊन ओळखा, किंवा आत्ताच्या आत्ता पेन अँड पेपर घेऊन तुम्ही ते लिहून काढा आणि ते कसे बदलायचे याच्यावर तुम्हाला आता अफर्मेशन्सची सुरुवात करायची आहे. जर आजच्या या व्हिडिओमधनं जर तुम्हाला मेंटली रिचार्ज झाल्यासारखं वाटत असेल, काहीतरी नवीन आपण शिकलोय, ज्ञान आपलं आपलं मेंदू रिचार्ज झालेला आहे, आपलं मन रिचार्ज झालेलं आहे, आपलं हृदय रिचार्ज झालेलं आहे आणि पॉझिटिव्ह फिलिंग्स तुमच्या मनामध्ये उत्पन्न झाल्या असतील, तर आजचा माझा हा Sunday चा Recharge यशस्वी झाला असं मी समजेन. उद्याचा मंडे हा एक नवी सुरुवात असेल पॉझिटिव्ह अफर्मेशन सोबत आणि पॉझिटिव्ह प्रोग्राम्स आपल्याला बनवायचे आहेत या इच्छेनं उद्याचा मंडे आपल्याला सुरुवात करायचा आहे. गुड नाईट, शुभरात्री.